ठिकाणी मंत्री महोदयांनी मान्य केलेलं आहे की शुल्क आकारणी समिती आणि पुनर्निरीक्षण समितीची मुदत संपलेली आहे, त्यामुळे कुठली समिती अस्तित्वात नाही. त्याच्या ती गठीत करण्याची कार्यवाही सुद्धा करू अशा पद्धतीचंही मान्य केलेलं आहे. आणि हेही मान्य केलं आहे की ह्या समित्या नसल्यामुळे शाळांच्या व्यवस्थापनांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात शुल्कवाढ होते आहे, याबद्दल सुद्धा तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, समितीची मुदत संपली आहे हा काही विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा दोष होऊ शकत नाही. मोठ्या प्रमाणावर फसवणूक होते आहे आणि त्यामुळे दरम्यानच्या काळामध्ये अशा पद्धतीने फसवणूक करून ज्यांनी भरमसाठ फी वाढ केलेल्या आहेत त्याला स्थगिती शासन देणार का, हा प्रश्न क्रमांक एक. आणि अन्य राज्यांमध्ये, गुजरात राज्यांमध्ये कायदे आहेत ज्याच्यामध्ये कमाल मर्यादा किती फीची असली पाहिजे ही सुद्धा ठरलेली असते आणि त्यामुळे जोपर्यंत समितीची मुदत संपलेली असते, नवीन समिती आलेली नसते, अशा काळाकरता अशी कमाल मर्यादा आपण ठरवून देणार का, असे दोन माझे प्रश्न आहेत.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्यांनी जो पहिला प्रश्न विचारला की या संदर्भामधले आता आपली राज्यस्तरीय परिषद परिनिरीक्षक मंडळ जे आहे ते आपलं पुनर्गठन झालेलं आहे आणि आपल्याला माननीय उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती जे आहेत ते सन्माननीय श्री ए एम ढवळेजी भेटलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की विधी व न्याय विभागाने आपल्याला माजी न्यायमूर्तींची नावं कळवलेली आहेत, जी आपल्याला विभागस्तरावरती करायची आणि राज्यस्तरावरती करायची आहेत. त्यामुळे आपली एक कमिटी आता पूर्ण झालेली आहे जी राज्यस्तराची कमिटी आहे. आता ते कमिटी पूर्ण झाल्यामुळे विभागीय स्तराच्या कमिटीमध्ये आपल्याला माननीय जिल्हा न्यायमूर्तींची नावं मिळालेली आहेत. जिल्ह्यामध्ये आपल्या अधिकाऱ्यांची एक कमिटी करून आता अध्यक्ष महोदय आम्ही येणाऱ्या दोन दिवसामध्ये या सगळ्या कमिटी अध्यक्षामध्ये प्रयत्न करू की दोन तीन दिवसामध्ये या कमिट्या पूर्ण करण्यासंदर्भामध्ये अध्यक्ष महोदय निर्णय घेऊ. आणि ज्यांनी जो प्रश्न उपस्थित केला शुल्का संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, मी आपल्याला पहिल्या प्रश्नाला उत्तर देत असताना सुद्धा सांगितलं की हा खूप महत्त्वपूर्ण आणि पालकांना दिलासा देणाऱ्या संदर्भातला निर्णय होणार आहे अध्यक्ष महोदय. कारण अध्यक्ष महोदय आपल्याकडे कायदे खूप आहेत, आपण सुधारणा पण खूप केल्या आहेत कायद्यामध्ये अध्यक्ष महोदय, पण ज्या तऱ्हेने आपण अपेक्षित आहे की पीटीआयने कंप्लेंट केली म्हणूनच हे पुनर्गठन होणं फार आवश्यक आहे या समित्यांचं, कारण याच समित्यांकडे लोक जातात अध्यक्ष महोदय, परंतु या समित्या नसल्यामुळे काय होतं अध्यक्ष महोदय, त्याचा निपटारा होत नव्हता. आणि या एकदा समित्या झाल्या तर अध्यक्ष महोदय त्यांना एक व्यासपीठ मिळेल जिथे जाऊन ते अध्यक्ष महोदय शुल्कासंदर्भात तक्रारी करू शकतात आणि त्याच्यावरती निर्णय प्रक्रिया सुद्धा होईल अध्यक्ष महोदय, असं मला वाटतं.
महोदय, माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं पुनर्निरीक्षण समितीचे गठन आता झालेलं आहे, परंतु जोपर्यंत शुल्क नियामक समिती चा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत तुम्ही पुनर्निरीक्षण समितीकडे जाऊ शकणार नाही. आणि त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न हा होता की ह्या सगळ्या ज्या फी वाढ ऑलरेडी झालेल्या आहेत, समिती नाहीये ह्याचा गैरफायदा घेऊन त्यांना स्थगिती शासन देण्यासाठी काय करणार?
अध्यक्ष महोदय, अशा तक्रारी अशा साधारणपणे मला माहिती आहे की काही शहरी भागामध्ये अशा शाळांच्या संदर्भामधल्या तक्रारी अध्यक्ष महोदय आम्हाला सुद्धा प्राप्त होतात की मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर आपला कायदा सांगतो की आता आशिष सन्माननीय आशिष शेलार साहेबांनी या विभागामध्ये काम केले, त्यांना सुद्धा माहिती आहे की साधारणपणे दोन वर्षामध्ये पंधरा टक्के आपल्याला फी वाढवता येते. परंतु काही लोक जाणीवपूर्वक काही अध्यक्ष महोदय अशा तक्रारी आम्हाला त्यांच्यावरती नक्की आम्ही शासन करू आणि या कमिटीच्या माध्यमातून सुद्धा, म्हणूनच आपण ही कमिटी लवकरात का गठीत गठीत केली, कारण ही कमिटी झाली की विभागीय स्तराची कमिटी होईल आणि मग आपलं जे अपेक्षा आहे की ज्यांना तक्रार करायचं त्यांना एक व्यासपीठ निर्माण होईल आणि पालकांना तिथपर्यंत आणि कमिटी पीटीआय कमिटीला तिथपर्यंत पोहोचता येईल. अध्यक्ष महोदय.
आशिष जयस्वाल.